तालुका जिल्हा प्रशासनानं ठरवलं की नव्या लोकांना संधी द्या, नवे लोक समोर आले पाहिजे, त्यांना सेवेकरी बनवलं पाहिजे. आणि आपण आता शपथबंधन झालेलं आहात की अनेक नव्या हातांनी हात वरती केलेत की आम्ही आजपासून सेवेकरी होणार आहोत. नव्या हातांना संबंधितांनी संधी द्यावी आरती करण्याची, नैवेद्य दाखवण्याची. ठीक आहे, काही वेळा त्यांचं थोडंफार चुकेल, आरतीला असंच पाहिजे तसंच पाहिजे असं नाही. आपली चटणी भाकरी स्वामींना प्रिय आहे, त्यांना पाच पक्वान्न लागत नाही. काही लोक धानावर दक्षिणा मागतात की एक्कावन्न रुपये आरतीला लागतात संध्याकाळच्या सकाळच्या किंवा एकशे एक रुपया. स्वामींना एक रुपया सुद्धा लागत नाही. हे पहिलं आपल्या डोक्यातलं कीड जे आहे ते मारून टाका. असला कुठलाही प्रकार पिठले महाराजांच्या दरबारात नव्हता आणि नाही. या सर्व बाबी अव्यावहारिक असू नयेत म्हणून त्याला व्यवहार.